रेनकोट देऊ का? हाय, गुड मॉर्निंग. बघा, आज माझा दुसरा ब्लॉग आहे. हा माझा दुसरा ब्लॉग आहे आणि बनवते आहे चहा. मुलं झोपली आहे माझे, त्यांना आता मी उठवते. ए उठा पोरांनो, संजू, दादू, ए बेटा उठ. झोपले आहे. मिस्टर गेले जॉबला, येतील दुपारी. तर स्वयंपाकाची तयारी करते, मुलांना सुट्टी आहे आणि मी आवरते घरचं काम. माझं घर असं आहे, किचन बघा जास्त नाहीये. आणि मी मुंबई ते नाशिकचा प्रवास सांगणार आहे. नाशिकचं वातावरण कसं आहे सगळं तुम्हाला सांगणार आहे. तसं तर नाशिकचं वातावरण खूप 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 चांगलं आहे, मुंबईपेक्षा तर जास्त चांगलं आहे आणि मला तर खूप आवडलं नाशिकला. आमचं आसपासचं वातावरण बी खूप चांगलं आहे आणि मस्त आहे. आज थोडासा पाऊस होता आणि इतकं मस्त वाटतं की पाऊस जर पडला ना तर खूप थंड वातावरण आहे इकडचं. तर कमेंटमध्ये सांगा तुम्ही नाशिकला कुठं कुठं फिरले आहे. आता जसं आम्ही आम्हाला येऊन एक एक ते दोन महिने दोन महिने झाले नाशिकला येऊन. आम्ही पंचवटी, बुद्धलेणी आणि नवशा गणपती असं जाऊन आलो आहे. आता हळूहळू सगळं नाशिक आम्ही फिरणार आहे आणि तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ सगळं मी दाखवणार आहे. तर तुम्हाला मी आवडेल. ही माझं किचन, मी चहा करते. पसारा तर नाही आहे माझ्या घरात, तसं तर मला पसारा आवडत नाही, स्वच्छता मला खूप आहे. मला असं घाण वगैरे काय आवडत नाही, मी स्वच्छता करतच असते. <clears throat> मुंबईला जेव्हा होते मी तेव्हा तिथे जॉब करायची. जर मला इथं एखादा चांगला जॉब भेटला तर मी जाईल जॉबला. आता सध्या मी घरीच आहे. हे आहे माझं घर, छोटंसंच आहे, मुंबईपेक्षा खूप चांगलं आहे, एकदम मस्त.
जेव्हा टिकटॉकला होतो आम्ही, टिकटॉकला माझे तीस हजार फॉलोअर्स होते, तेव्हाच मी विचार केला होता या यूट्यूब चॅनल खोलू का. तेव्हा थोडासा प्रॉब्लेम आलेला होता, मग मी काही केलं नाही. मग माझे मुलं तेव्हा लहान पण होते आणि माझं काही जमत नव्हतं, मी जॉब पण करायची, मला काही जमायचंच नाही. मग मी खूप विचार करायची यूट्यूब चॅनल आपलं स्वतःचं करू करू करू. त्याच्यानंतर इतक्या दिवसानंतर आज मला वेळ मिळाला आणि मी केलं. तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. तर असेच तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. तर जसं आम्ही मुंबईला मुंबई ते नाशिकला आलो, मग बरेच जण आम्हाला भेटायला पण आले. तिकडचे आज शेजारी म्हणायचे तुम्ही इथून गेले आम्हाला करमत नाही, करमत नाही, परत या परत या. पण शक्यच नाही, आता आम्ही नाही येणार, कधीच मुंबईला नाही येणार. मुंबई म्हणजे नको बस आपलं. मला इथं खूप आवडलं आहे आता नाशिकला. बस मस्त काहीतरी काम व्यवस्थित करायचं, राहायचं. इकडचे लोक पण चांगलेच आहे, खूप चांगले आहेत. तसं म्हणायला काय आपल्या लोकांना तर खूप माणुसकी असते, हे इथं आल्यावर कळलं. आणि मुलांचे संस्कारसुद्धा मुंबईला बिघडत होते आणि त्यासाठी आम्ही इथं आलो. माझी मुलगी उठली आहे, काही तिचं फेस काही मी दाखवणार नाही, मुलांना नाही दाखवणार आहे. <clears throat> सध्या आता मी माझेच व्हिडिओ दाखवणार आहे. माझ्या मिस्टरांना दाखवेन लागलंच, पण मुलांना नाही दाखवणार. तर मुलांना काय नाही क तर नको, मुलं बाहेर जातात, शाळेला जातात. मग कसं बरेच लोक म्हणतात की तुम्ही यूट्यूबला दिसता असं तसं, लोक त्यावेळेस वेगळे विचार करतात आणि ते सगळं मला आवडणार नाही. आणि मी माझ्या मुलांना काय आता सध्या दाखवणार नाही. जसं माझं चॅनल ग्रो करेल तसं मी माझ्या मुलांना दाखवेन पुढं, पण आता नाही. माझ्या फर्स्ट ब्लॉगमध्ये आहे माझा मुलगा, पण तो आला तर मी तो व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तुम्ही जाऊन बघा माझा फर्स्ट ब्लॉग. हा माझा सेकंड ब्लॉग आहे. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा तुम्ही तसं. आणि तुम्हाला मी प्रत्येक नाशिकचं वातावरण बाहेर सगळं कसं आहे कसं नाही सगळं मी तुम्हाला दाखवणार, तुम्हाला आवडेल नक्की. चला तर मग मी तुम्हाला बाहेरचं वातावरण दाखवते. तो होता माझ्या बाहेरचा व्ह्यू. मस्त आहे, बाहेर कंपाऊंड आहे, मनमोकळं वातावरण आहे, हवाशीर आहे घर, जास्त गजबजले नाही एरिया. आणि आताशी इथं नवीन डेव्हलपमेंट आहे. आता काम आवरायचं बाकी आहे, भांडे आहे घासायचे, स्वयंपाक करायचा आहे. तर पटापट आवरेन मी. तुम्हाला दोघांना नाश्ता करायचा आहे का?
काय नाश्त्याला?
हे बघ,
डाळ भात नंतर करतो आता.
डाळ भात, डाळ भात नाही, नाश्ता काय डाळ भात आहे का? पोळी भाजी देऊ पाहिजे का? सकाळी सकाळी पण तुमचे नाटकं असतात ना.
फोडणीचा भात बनवा.
फोडणी फोडणीचा भात मम्मी.
खिचडी करू? भेंडी भेंडी भेंडी.
नाही.
हा हा चालेल, मसालावाली.
हा चालेल, मसालावाली भेंडी.
चला मग मला आता आवरू लागा, काम आवरू लागा.
हो.
तर आता सकाळी सकाळी कामाची तयारी चालू आहे. पटापट काम आवरते, कपडे धुवायचे, भांडे घासायचे. हा माझा संसार छोटूसा, जास्त नाही आहे. बाकी भांडे मी मुंबईलाच सोडले, मी जास्त आणले नाही. जेवढे मला लागत होते मी तेवढेच आणले, जास्त नाही आणले. हा माझा किचन आहे. आता थोडा पसारा इथे आवरायचं बाकी आहे. हळूहळू सगळं आवरेन मी.
नका दाखवा.
चला मी काम आवरते.
लवकरच मी मोबाईल ठेवायला स्टँड मागवलेला आहे. मी दाखवणार, मीशोवरून मागवलेला आहे, कसा आहे तो ते मी दाखवणार तुम्हाला. आणि जास्त महाग नाही, स्वस्तातच मागवला आहे. पहिले बघितला कसा येणार, मग मी तुम्हाला दाखवणार यूट्यूबला तो कसा मीशोवरून मागवला आहे मी. आधी केला होता ऑर्डर तर तो कॅन्सल झाला, त्यानंतर परत ऑर्डर केला आहे. बघू आता कसा येतो तो, कारण हातात मोबाईल धरला की तर हात खूप दुखतो. स्टँड असला की मग मो व्हिडिओ बनवायला पण मला सोपं जाईल. तर बाय.